नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वा बळीराजा वाइंडर जे आहे याचा यूज कसा करायचा आणि हा कुठं कुठं आपण वापरू शकतो. हे जे आहे हे शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे की तुम्ही ड्रीप जे आहे आपण गोळा जेव्हा करतो तर ते आपण ड्रीप करताना मॅन्युअली जर केलं किंवा हाताने जर केलं तर ते पूर्ण हे जे आहे ते तुमचा असा गठ्ठा तयार होतो आणि व्यवस्थित आपण त्याला फोल्ड करून किंवा त्याची जी आपण गुंडाळून जे ठेवतो त्याच्यामुळे त्याची जी लाईफ असते ही खूप कमी होती. आणि ह्या अवजाराचा जर वापर केला तुम्ही तर तुमचं एक प्रॉपरमध्ये तुमचं वाइंडर जे आहे, जी नळी आहे ड्रीपची, ती तुम्ही व्यवस्थित गुंडाळून ठेवू शकता. तर आपण आता याचा बघणार आहोत की याची जी फेपची जी नळी आहे, जी आपण फ्लॅट म्हणतो, ती आपण कशी आथरायची आणि गोळा कशी करायची आता हे बघणार आहोत. तर याला जे आहे तुम्ही बघू शकता, याला एक हँडल दिलेला आहे आणि हे जे आहे हे तुम्ही पूर्ण इथं तुम्हाला एक कॉक दिला जातो, ते त्यांनी जेणे तुम्ही हे पूर्ण इथून वाइंडर जे जे तुमचं जे बंडल राहतं हे तुम्ही पूर्ण बाहेर काढू शकतात. आणि नळी कशी आथरायची हे पण मी आता तुम्हाला सांगणार आहोत. तर नळी आथरण्याकरता तुम्हाला जे आहे याची जी ही रिंग आहे ही पूर्ण काढून टाकायची आहे. आपण जे आहे ही रिंग आता पूर्ण काढून टाकणार आहोत. ही रिंग पूर्ण काढून तुमचं जे आहे हे या स्थितीमध्ये होतं. जेव्हा तुम्ही फेपशी नळीचा जो यूज करतो आपण तर आपलं काय होतं, तुम्हाला जर आथरायचे असेल तर दोन माणसं त्याला लागतात. तर तुम्ही हे जे आहे हे एक साध्या पद्धतीने तुम्ही असं याचा नळीचा वापर करून तुम्ही याची जी नळी आहे ही जी नळी आहे ही तुम्ही व्यवस्थितपणे अशी तुम्ही पूर्ण याला फोल्ड करू शकता, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही माणसाची किंवा तुम्ही एकट्या माणसामध्ये तुम्ही याला जे आहे हे तुम्ही फोल्ड करून असं ठेवू शकता. पद्धतीने जे आहे ते तुम्ही पूर्ण नळी जी आहे ती एकट्या माणसाने तुम्ही पूर्ण नळी आथरू शकता, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या लेबरची गरज लागणार नाही आणि कमी लेबरमध्ये तुमचं जे काम आहे ते होणार आहे. तर आपण आता ही जी नळी कशी आथरायची इनलाईन ही बघितली आहे. आता ही गोळा कशी करायची याच्यामध्ये आपण हे बघणार आहोत. तर त्याकरता तुम्ही इथं जे बघू शकता हे आपलं रिंग आहे वाइंडरचं, त्याला तुम्हाला फक्त याच्यामध्ये दोन हे दिलं जातं, त्याच्यामध्ये टाका टाकावं लागतं. हे टाकल्यानंतर त्याला इथं तुमचं जो नट आहे हा आणि हा जो आहे हा फिट करून घ्यायचा आहे. फिट केल्यानंतर जे आहे ती जी तुमची नळीचं टोक आहे जे तुम्ही आथरल्यानंतर असतं तर इथे एक होल दिलं जातं, त्या होलमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून तुमची नळी जी आहे ती कुठं पळणार नाही. आणि ह्या पद्धतीने जे आहे तुम्ही पूर्ण नळी जी आहे ती एक सोप्या पद्धतीने जमा करू शकता. ह्या वाइंडरमध्ये जवळपास तुम्ही चारशे मीटरची नळी जमा करू शकता. आता बघू शकता तुम्ही ही नळी जी आहे ही आपण आता पूर्ण जमा केलेली आहे. याला बाहेर कसं काढायचं तर त्याकरता आपण आता बघणार आहोत की याला पहिले चार ठिकाणी आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आपण याला पहिले चार ठिकाणी बांधून घेणार आहे.
बांधून घेण्याकरता इथं जे आपले चार जे पाते आहे याच्या मधात आपल्याला टाकून याला ह्या पद्धतीने तुम्ही बांधून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथं आपलं कोणतंही नळीला आडी पडलेली नाही किंवा काही झालेलं नाही. अशा पद्धतीने आपण हे आता आपण बांधून घेतलेलं आहे. तर आपण इथं बघू शकता इथं जे आपण कॉक लॉक केला होता हा आपल्याला लूज करायचा आहे आणि याला फक्त दोन्ही हाताने जे आहे हे असं प्रेस करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली आहे तशी नळी आपली आता बाहेर आलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पूर्ण तुमचं ड्रीप जे आहे ते गोळा करून घेऊ जाऊ शकता. याच्यामध्ये अजून एक आहे की हे उचलायला एक बारा किलोपर्यंत हे येतं. जर तुम्हाला हे कुठं घेऊन जायचं असेल किंवा एक लेडीज जर याला जमा करत असेल तुम्ही याला फक्त ह्या पद्धतीने त्याला असं पूर्ण कुठेही तुम्ही बांधावरती याच्यावरती तुम्ही याला घेऊन जाऊ शकता, जेणेकरून तुमचे जे एफर्ट्स आहे जे तुम्हाला ताकद लागणार आहे ही सुद्धा कमी लागते. जर तुम्हाला वाइंडर विकत घ्यायचा आहे किंवा विक्री करता ठेवायचा असेल, ज्यांचे शेतकरी मित्रांचे ज्यांचे कृषीचे दुकान आहे किंवा ठिबकचे दुकान आहे त्यांना जर विक्री करता ठेवायचं असेल तर तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. धन्यवाद.